जुनी मंदिरं आणि ग्रामस्थांच्या जुन्या घरांवर कारवाई नको, मंदा म्हात्रेंनी सिडकोकडे ही मागणी केली आहे. भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांची भेट घेऊन कोर्टाच्या आदेशाप्रमाणे तोडला जाणाऱ्या जुन्या मंदिरांवर आणि जुन्या घरांवर कोणत्याही प्रकारची तोडक कारवाई करू नये अशी मागणी केली आहे.
आता ही मंदिरं तीस तीस चाळीस चाळीस वर्षाची आहेत. तर आमचं सिडकोकडे एक मागणं होतं की तुम्ही आम्हाला पाचशे मीटरपर्यंत मंदिरं कायमस्वरूपी करून द्या, रेग्युलाइज करून द्या. आम्ही जे काही सामाजिक न्याय असतो, ज्या पैसे भरायचा असतो सोशल, तो आम्ही भरायला तयार आहोत म्हणून त्यासाठी ही बैठक झाली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की जी जुनी मंदिरं आहेत त्यांना आम्ही काही हात लावणार नाही, पण आताच कुठली सिडकोच्या जागेवर काही बनत असेल नवीन बांधकाम तर ते आम्ही तोड तोडक त्याच्यावर कारवाई करू.